नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मशागत केलेल्या शेतात वळवाच्या पावसासारखं येऊन खासदार धैर्यशील माने पीक घेऊन गेले. मी मात्र बांधावरच राहिलो. मलाही खासदार व्हावं वाटतंय. आता माने यांनी पैरा फिरडावा, असे मत माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केले. इस्लामपूरमध्ये रयत क्रांती संघटनेच्या वतीने भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत महात्मा गांधी चौक येथे शेतकरी कामगार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजयकाका पाटील, धैर्यशील माने, आमदार गोपीचंद पडळकर, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, निशिकांत भोसले पाटील यांच्यासह महायुतीतील घटक पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक करताना श्री खोत म्हणाले, मलाही खासदार होऊन दिल्लीला जावं वाटतंय. खासदार माने खरंच भाग्यवान. वळवाच्या पावसाप्रमाणे आले आणि मशागत केलेल्या रानात पीक घेऊन गेले. गेल्यावेळी आम्ही युतीमधून माने यांना भरघोस मदत केली आहे. यावेळी त्यांनी आम्हाला मदत करावी. गतवेळचा पैरा फेडावा. जर मला संधी मिळाली तर निश्चितच माने यांना खांद्यावर घेऊन मिरवणूक काढेन. महायुतीने हातकणंगले मतदारसंघातून आमच्या संघटनेला संधी द्यावी, असे आवाहनही त्यांनी केले. शरद पवार यांना आता तुतारी हे चांगले चिन्ह भेटले आहे. तुतारी चिन्ह म्हणजे त्यांच्या आयुष्याची अखेरची घटका जवळ आल्याचेच निदर्शक आहे. शरद पवार म्हणजे महाराष्ट्रातील शकुनी मामा असून राज्यात सध्या जो गोंधळ सुरू आहे त्यामागे त्यांचाच हात आहे, अशी टीकाही खोत यांनी यावेळी केली. शेवटी महायुतीची उमेदवारी कोणालाही मिळाली तरी हातकणंगले मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार 1.5 लाख मतांच्या फरकाने विजयी होईल, असा विश्वासही खोत यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी आमदार पडळकर यांनीही पवार यांच्यावर टीका करताना राजकीय आयुष्याला 56 वर्षे पूर्ण होत असताना नवीन तुतारी वाजवण्याची वेळ त्यांच्यावर आली, यामागे त्यांचेच राजकारण कारणीभूत असल्याचे सांगितले. केंद्रीय कृषीमंत्री असताना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी त्यांना लागू करता आल्या नाहीत आणि आता मात्र शिफारसी लागू करण्याची मागणी कोणत्या तोंडाने करतात, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात गोरगरीब जनतेसाठी केलेले कार्यच पुन्हा मोदींना संधी देण्यास कारणीभूत ठरणार आहे. देशाचे नेतृत्व करण्याची क्षमता कोणाही विरोधी पक्षाकडे नाही. काँग्रेसने घराणेशाही जपत भ्रष्ट कारभाराला पाठीशी घातले. ज्यांनी काही केलेच नाही त्यांना चौकशीचे भय बाळगण्याचे कारणच काय, असा सवालही त्यांनी केला.